Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat खालापूर मतदारसंघ आणि आमदार Mahendra Thorve यांच्या विकासाचं समीकरण हे नव्याने सांगायला नको. तालुक्याच्या प्रत्येक गावात विकासाची गंगा पोहोचवत आमदार Mahendra Thorve यांनी आणलेला निधी हा इथल्या विकासाचा ऐतिहासिक क्षण ठरला. कर्जतमधल्या मुद्रे खुर्द इथे कोणाचंही निधन झाल्यानंतर अंतिम विधी करताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत होता. स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी अडचणीचा रस्ता, स्मशान घाटावर अपुऱ्या सुविधा आणि पावसाळ्यात मृतदेहाला मुखाग्नी देताना येणारी अडचण यामुळे ग्रामस्थ त्रस्त होते. ही समस्या संकेत भासे यांच्यासमोर मांडण्यात आली आणि अल्पावधीतच आमदार Mahendra Thorve यांच्याकडे पाठपुरावा करत पन्नास लाख रुपयांचा निधी या स्मशानभूमीसाठी उपलब्ध करून देण्यात आला. मुद्रे खुर्द परिसरात उभी राहिलेली ही स्मशानभूमी अर्थातच वैकुंठधाम हे अंतिम क्षणी निरोप देण्यासाठी सर्व सुविधायुक्त तयार झालं. आमदार Mahendra Thorve यांनी ग्रामस्थांच्या अडचणींची घेतलेली दखल आणि संकेत भासे यांनी केलेला पाठपुरावा यामुळे एक मोठी अडचण दूर झाल्याचा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
आज या ठिकाणी स्मशानभूमीचं लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना ही स्मशानभूमी अतिशय सुंदर अशी नव्याने ही वास्तू या ठिकाणी उभारली जात आहे आणि या स्मशानभूमीसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी आपण दिलेला होता आणि आज लोकार्पण त्या ठिकाणी माझ्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर karjat शहरामधलं असणारं मुद्रे आणि मुद्रे गुरुनगर हा संपूर्ण परिसर वाढतं शहरीकरण लक्षात घेता या परिसरामध्ये स्मशानभूमीची मागणी सातत्याने होत होती. मागच्या वेळेला मांडे साहेबांनी त्यांची पारंपरिक असणारी जुनी स्मशानभूमी जी होती त्यासाठी आपण निधी मंजूर करून दिला होता आणि ती स्मशानभूमीसुद्धा त्याचंसुद्धा आपण लोकार्पण केलेलं आहे. आणि आज ही नव्याने स्मशानभूमीचं या ठिकाणी लोकार्पण होत असताना मनस्वी समाधान होत आहे की लोकांच्या ज्या गरजा होत्या त्या पूर्ण करण्याचा मानस ठेवून आम्ही या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करत आलेलो आहे. आणि आज या ठिकाणी गुरुनगरच्या आणि मुद्रेच्या सगळ्याच नागरिकांची सातत्याने या ठिकाणी स्मशानभूमी व्हावी अशी मागणी होती आणि ती मागणी आज खऱ्या अर्थाने हे लोकार्पण होत असताना पूर्ण झालेली आहे. आणि आज खऱ्या अर्थाने सगळेच लोक या ठिकाणी नागरिक आपण सगळेजण उपस्थित आहात की ही स्मशानभूमी आपण ही होत असताना या ठिकाणी जे सुशोभीकरण या ठिकाणी केलेलं आहे हे सुद्धा खूप पाहण्यासारखं आहे की चांगल्या प्रत-, प्रकारची ही वास्तू या ठिकाणी उभारलेली आहे आणि या माध्यमातून लोकांची जी गैरसोय होत होती ती गैरसोय या माध्यमातून दूर होणार आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.